महाराष्ट्राचा MBBS BDSचा राऊंड लेट होण्याचे कारण काय आहे? 28/10/2025ला MCC मार्फत ही अर्जंट नोटीस आलेली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सुप्रीम कोर्टातल्या पिटिशन 2022च्या निर्णयानुसार जे थर्ड राऊंडला विद्यार्थी MCCला म्हणजे ऑल इंडिया कोट्यात जे थर्ड राऊंडला विद्यार्थी जॉईन होतात ते विद्यार्थी स्टेट काउन्सिलिंगमधून बाहेर काढायचे असतात. तर या किंवा सीट ऑल इंडिया कोट्यात ज्यांनी होल्ड करून ठेवलेली आहे विद्यार्थ्यांनी, त्यांना स्टेट काउन्सिलिंगच्या राऊंडमधून प्रक्रियेतून बाहेर करायचं आहे. त्यामुळं state counselling and authority download the list of join candidate from the data sharing portal MCC 1 November 2025. म्हणजे 1 नोव्हेंबर 2025ला MCC data share करणार आहे प्रत्येक स्टेटचा आणि त्या त्या स्टेटचे विद्यार्थी यादीमधले जे MCCच्या यादीत जॉईन झालेले आहेत थर्ड राऊंडला, ते त्या स्टेट प्रक्रियेच्या थर्ड राऊंडमधून अलॉटमेंट व्हायच्या अगोदर कॉलेज म्हणजे थर्ड राऊंडचं स्टेटचं कॉलेज अलॉट व्हायच्या अगोदर स्टेट काउन्सिलिंगच्या अथॉरिटीनी त्यांना या विद्यार्थ्यांना वगळायचं आहे. तर हे वगळण्याकरता अगोदर राऊंड थर्ड राऊंडचा लागणं शक्यच नाही 1 नोव्हेंबरच्या अगोदर. त्यामुळं कदाचित 2 नोव्हेंबर किंवा 1 नोव्हेंबरच्या रात्री राऊंड महाराष्ट्राचा जो की 30 ऑक्टोबरला येणार होता थर्ड राऊंड, तो पोस्टपॉन्ड होईल या नोटीसमुळे. आणि MCCच्या नोटीस अंतर्गत महाराष्ट्राचा MBBS BDSचा 3rd round हा महाराष्ट्राचाच नसून पूर्ण भारतातील स्टेट काउन्सिलिंगचा थर्ड राऊंड पोस्टपॉन्ड झालेला आहे. त्यामुळे या MCC नोटीसनुसार त्यांनी कळवल्यानुसार 1 नोव्हेंबरला त्यांनी जी यादी डिक्लेअर करतील त्या विद्यार्थी स्टेटच्या काउन्सिलिंगमधून वगळायचे आहेत थर्ड राऊंडच्या आणि नंतरच थर्ड राऊंड लावायचा आहे. त्यामुळं थर्ड राऊंड हा लेट होणार आहे महाराष्ट्राचा. तर याची नोंद महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावी की 1 नोव्हेंबर 2025च्या नंतरच MBBS BDSचा राऊंड महाराष्ट्रातला होणार आहे.